मनसे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर यांनी घेतली आंबेडकर नगरवासियांची दखल. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 20/8/2025 रोजी मनसे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर यांनी घेतली नवीन सोनखास जाम रोड येथील अतिक्रमण रहिवासी मंगरुळपीर यांच्या घरामध्ये साचलेल्या पाण्याची दखल. नरेंद्र भोयर यांनी BDO साहेबांना निवेदन देत असताना असे सांगितले की जर या लोकांच्या साचलेल्या पावसाच्या पाण्याचा विल्हेवाट लावला नाही तर आयुक्त कार्यालयाच्या समोर खूप मोठे आंदोलन छेडण्यात येईल आणि सरपंच, ग्रामसेवक हे आम जनतेसोबत व्यवस्थित वर्तवणूक न केल्याचे आम्हाला आढळले आहे. तरीही अशा मुजोर कर्मचाऱ्यांना काढून येथे जनतेला सहकार्य करणारे कर्मचारी नेमण्यात यावे, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल. तसेच असल्यास जबाबदार आपण राहणार. निवेदन देताना मनसे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर व मनसे तालुका अध्यक्ष श्याम कंवर यांनी गरिबाच्या व्यथा BDOपर्यंत सांगितल्या. मनसे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर यांनी BDOंना सांगितले की ई क्लास जागेवर मूलभूत गरजा नागरिकांना देता येतात, मग प्रश्न हा आहे की संबंधित ग्रामपंचायत का देत नाही, हा जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे. तर मग जनता आता प्रश्न करत आहे की सर्वच लोक इथे बुद्धिस्ट आहेत म्हणून हे होत आहे की अजूनही काही कारण आहे, असा जनतेमध्ये या चर्चेमध्ये प्रश्नाला उधाण आलेले आहे. maharashtranews24live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
प्रत्येक गावातली सगळीकडे.
सगळीकडे आहे. फक्त हे काय नाही, विषय असा माहिती आहे, दोन गोष्टी.
केवळ या गावाचा एका गावाचा प्रश्न नाही.
माणूस म्हणून त्यांना जगण्यासाठी ज्या सोयी सवलती द्यायला पाहिजे त्या देण्याच्या बाबतीत माझं पण एकमत आहे, द्यायलाच पाहिजे. दुसरा भाग, याच्यातले किती लोक घरकुलसाठी पात्र जर असतील ना.